swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग 74वा. CN वकील यांनी आवर्जून तत्वज्ञान विद्यापीठाला भेट दिली होती. विद्यापीठाच्या आवारात प्रवेश केल्याबरोबर ते हरखून गेले होते. पांडुरंग शास्त्रींनी त्यांचं यथोचित स्वागत केलं होतं. विद्यापीठातून फिरताना CN वकिलांनी त्यांना विचारलं होतं, विद्यापीठ गेल्या वर्षीच सुरू झालं ना? हो, जून 1956. शास्त्रीजी, हे विद्यापीठ सुरू करण्यामागे तुमचा कोणता उद्देश होता? CN वकिलांच्या प्रश्नावर पांडुरंग शास्त्री उत्तरले, सध्या या देशात दोन प्रवाह आहेत. एक जडवादी प्रवाह आणि दुसरा अंधश्रद्धाळूंचा प्रवाह. या दोन्ही प्रवाहांमुळे आपल्या राष्ट्राच्या दैदिप्यमान संस्कृतीला धोका पोहोचू लागलाय. म्हणून भावी काळात राष्ट्राची उभारणी करणाऱ्या आजच्या तरुणांना वैदिक संस्कृतीचं खरं स्वरूप समजावं, त्यासाठी मी तत्वज्ञान विद्यापीठाची स्थापना केली आहे. वैदिक संस्कृतीचं महत्त्व जेव्हा समाजाला पटेल तेव्हाच हे दोन प्रवाह आपोआप रोखले जातील. गुरुजन मिळवणं अवघड गेलं असेल नाही का? कारण वैदिक संस्कृती शिकवणारा गुरु, अहो, तसे शिक्षक मिळवणं कठीणच होतं. महाराष्ट्रातल्या कित्येक मोठ्या मंडळींनी मला अशा सुयोग्य गुरुजनांची नावं सुचवली होती. मी त्यांच्याशी संपर्क साधायचा. त्यांना मिळत असलेल्या मानधनापेक्षा मी अधिक मानधन त्यांना देऊ करायचा. तरीसुद्धा मला नकार मिळत असे. उत्तरादाखल केवळ शाब्दिक कौतुक केलं जायचं आणि विद्यापीठात शिकवण्याची असमर्थता दर्शवली जायची. पण प्रयत्नांती यश मिळत गेलं. सुयोग्य आचार्य वर्ग आमच्या विद्यापीठाला लाभला. आज तो आचार्य वर्गही संपूर्ण समाधानी दिसतो. बोलत बोलत ते दोघे विद्यापीठाच्या बाजूला असलेल्या वसतिगृहापाशी आले. पांडुरंग शास्त्रींनी माहिती पुरवली, हे वसतिगृह नुकतंच बांधलंय. जागा पुरते? हो, एका खोलीत 6-6 मुलं राहतात. जागेचा अभाव म्हणून नाही हं, जागा पुष्कळ आहे, पण माझा हा नियम आहे. CN वकिलांनी आश्चर्याने विचारलं, शास्त्रीजी, एका खोलीत 6-6 मुलं राहतात, हा तुमचा नियम आहे? हो. का? एका खोलीत 6-6 मुलं नसावीत. अमेरिकेत 2-2 मुलं एका रूममध्ये असतात.
तिथेच त्यांचं चुकतं. वकील साहेब, थोडा विचार करा. हे वय विचित्र असतं. होमोसेक्शुअलिटीचा संभव अधिक असतो. एका खोलीत दोघेजण असतील तर एकमेकांना पटवण्याचा प्रयत्न का नाही होणार? म्हणून मी एका खोलीत जास्त मुलं ठेवतो. त्यामागे माझा आणखी एक विचार आहे. इथे शिकलेली मुलं पुढे गिरगावातल्या त्यांच्या छोट्या जागेत जाऊन राहतील. स्वतंत्र राहण्याची सवय झाल्यानंतर ही मुलं कदाचित त्यांच्या घरी ॲडजस्ट होऊ शकणार नाहीत, म्हणून त्यांना इथे गर्दीतच ठेवतो. एवढा वृत्तांत ऐकल्यावर निर्मलाताईंनी विचारलं, मग काय म्हणाले ते? माझं म्हणणं त्यांना पटलं. ते म्हणाले, बरोबर आहे तुमचं, मी या गोष्टीचा विचारच केला नव्हता. क्षणकाल थांबून पांडुरंग शास्त्री पुटपुटले, अमेरिका देणार नाही अशा उत्तुंग विचारांची खाण आपल्या वैदिक वाङ्मयात सापडेल. तो अनमोल खजिनाच मला समाजाभिमुख करायचा आहे. पण आता मात्र उठलं पाहिजे. डॉक्टर राधाकृष्णन येणार आहेत ना, तयारी करायला हवी. निर्मलाताई आपल्या जागेवरून उठल्या आणि पांडुरंग शास्त्रींसाठी दूध घेऊन आल्या. दूध घेताना पांडुरंग शास्त्रींनी म्हटलं, पाठशाळेत शिकत असताना मी दूध सोडलं होतं. पुढे कितीतरी वर्ष मी दूध घेतलं नव्हतं. पण आता तू पुन्हा याची सवय लावलीस. समजावणीच्या सुरात निर्मलाताई म्हणाल्या, अहो पूर्वीचं ठीक होतं, पण आता तसं करून चालणार नाही. निर्मला, या देशातल्या लाखो मुलांना एका वेळचं दूध देखील मिळत नाही ग. ती मुलं माझ्या डोळ्यासमोर येतात. आणि निर्मला त्यांनी लगोलाग म्हटलं, तुम्हाला असं करून भागणार नाही. अशा लोकांसाठी तुम्हाला कार्य करायचं आहे ना, मग तुम्हाला स्वतःच्या प्रकृतीला जपलंच पाहिजे. तुमचं जेवणही फार नसतं, मग अंगात शक्ती कशी राहणार? त्यासाठी सूर्यनमस्कार घालतोच की. म्हणूनच तुम्हाला दुधाची आवश्यकता आहे. तुम्ही व्यायाम करता ना. इतकं बोलून निर्मलाताई हसल्या. पांडुरंग शास्त्रींनी लगेच दुधाचा कप रिता केला आणि ते निघण्याच्या तयारीला लागले. थोड्याच वेळात ते ठाण्याला जायला निघाले. ते जेव्हा तत्वज्ञान विद्यापीठात येऊन पोहोचले तेव्हा ठाण्याचे कलेक्टर ललवाणी त्यांची वाट बघत विद्यापीठात थांबले होते. नंदलालभाई पांडुरंग शास्त्रींना सामोरे आले आणि म्हणाले, कलेक्टर साहेब आलेत. कशासाठी? उपराष्ट्रपती. उपराष्ट्रपती? राष्ट्राला कधी पती असतो का? राष्ट्राध्यक्ष म्हणा. हो, उपराष्ट्राध्यक्ष येणार आहेत ना, त्या संदर्भात भेटायला आले आहेत. त्यांच्या बोलण्याला एवढाच प्रतिसाद देऊन पांडुरंग शास्त्री अतिथीगृहात गेले. कलेक्टर ललवाणी साहेबांनी त्यांना उत्थापन दिलं. तेव्हा पांडुरंग शास्त्रींनी विचारलं, फार वेळ वाट बघावी लागली नाही ना? नाही, थोडाच वेळ झाला. गिरगावपासून इथपर्यंतच्या प्रवासात किती वेळ जाईल सांगता येत नाही. बरं, आता काय काम काढलं?
उपराष्ट्रपती येणार आहेत ना? उपराष्ट्राध्यक्ष म्हणा हो. मनातलं हे बोलणं मनातच राहिलं. उघडपणानं पांडुरंग शास्त्री म्हणाले, हो, व्हाईस प्रेसिडेंट येणार आहेत. त्यांच्या नातेवाईकांनाही बरोबर घेऊन येणार आहेत. म्हणूनच मी आलोय. प्रोटोकॉल सांभाळायला हवा ना? प्रोटोकॉल? कसला प्रोटोकॉल? प्रोटोकॉल कसला हे सांगायला का पाहिजे? अशा आविर्भावात ललवाणी साहेब म्हणाले, अहो, इतकी उच्चपदस्थ व्यक्ती येणार म्हणजे काही बंधनं पाळावीच लागणार. प्रोटोकॉल पाळणं हे आमचं कर्तव्य आहे. त्यांना योग्य सुरक्षा व्यवस्था दिली पाहिजे. इथे ते जेवणासाठीही थांबणार आहेत ना? हो. मग मला अन्नाचीही परीक्षा घ्यावी लागेल. त्याला आमचा नाईलाज आहे बघा. तुमचं म्हणणं पटतंय मला, पण खरं म्हणजे हा गृहस्थाश्रमाचा अपमान आहे. मला ही बंधनं मान्य नाहीत. मी जंगलात वाढलोय. मी जंगली माणूस आहे, निसर्गाशी जवळीक साधणारा. या तुमच्या शिष्टाचाराच्या पद्धती मला कशा काय मान्य होणार? कलेक्टर साहेब अदबीनं म्हणाले, प्रोटोकॉलप्रमाणे तुम्हाला मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनाही बोलवावं लागणार. आपल्या विद्यापीठाच्या आवारात उपराष्ट्रपतींना गार्ड ऑफ ऑनर द्यावा अशी मुख्यमंत्र्यांची इच्छा आहे. किती लोकांना बोलवणार मी कलेक्टर साहेब? हा काही सरकारी समारंभ नाही. शिवाय डॉक्टर राधाकृष्णन यांना मी उपराष्ट्राध्यक्ष या नात्यानं मुळीच निमंत्रण दिलेलं नाही. मग सरकारी प्रोटोकॉलचा संबंध येतोच कुठे? ठीक आहे, डॉक्टर राधाकृष्णन यांना काय कळवायचं ते मी कळवून टाकतो. आपल्या जागेवरून उठताना कलेक्टर ललवाणी सस्मित मुद्रेनं म्हणाले, हरकत नाही, तुम्ही त्यांना जरूर पत्र लिहा. प्रोटोकॉल मात्र तुम्हाला पाळावाच लागेल. एवढं बोलून त्यांनी पांडुरंग शास्त्रींचा निरोप घेतला आणि ते निघून गेले. पांडुरंग शास्त्रींनी लगोलग समोरच्या टेबलावरच उपराष्ट्राध्यक्षांना पत्र लिहायला घेतलं. काही क्षणातच त्यांनी पत्र लिहून पुरं केलं. डॉक्टर राधाकृष्णन यांना लिहिलेल्या पत्रात त्यांनी म्हटलं होतं, महान तत्वचिंतक या नात्याने मी आपल्याला तत्वज्ञान विद्यापीठात येण्याचे निमंत्रण दिले आहे, उपराष्ट्राध्यक्ष म्हणून नव्हे. त्यामुळे कोणतेही सरकारी प्रोटोकॉल मला पाळता येणार नाहीत. मी आपल्याला कोणतेही अभक्ष्य खायला देणार नाही. अशा तऱ्हेनं त्यांनी त्या पत्रातून सरकारी प्रोटोकॉलबद्दल आपली नाराजी व्यक्त केली आणि ते पत्र लगेच त्यांच्याकडे रवाना केलं. तो विषय हातावेगळा केल्यानंतर त्यांचं मन शांत झालं. मग ते विद्यापीठाचं कामकाज बघण्यासाठी बाहेर पडले. मुख्य इमारतीपाशी येऊन ते दाखल झाले तेव्हा प्राध्यापक जोग त्यांना सामोरे आले. कसं काय चाललंय? आता कोणती अडचण नाही ना? नाही, मुळीच नाही. आपण सांगितलं होतं तसंच घडलं. विद्यार्थ्यांशी माझी अधिक जवळीक झाली आहे. I am very much happy here.
त्यांचं बोलणं ऐकून पांडुरंग शास्त्रींना समाधान वाटलं. त्यांनी म्हटलं, तुम्हाला समाधान वाटेल याची मला खात्री होतीच. Now I am also happy. दोघेही समाधानी झालेले होते, कारण गोष्टच तशी घडली होती. जून 1956मध्ये विद्यापीठ सुरू झाल्यानंतर रुईया कॉलेजचे प्राध्यापक जोग अर्धवेळ इंग्रजी शिकवण्यासाठी यायला लागले होते. तत्त्वज्ञान विद्यापीठातली शिक्षणाची पारंपरिक पद्धत पाहून पहिल्या काही दिवसातच ते काहीसे नाराज झाले होते. एके दिवशी त्यांनी आपली नाराजी पांडुरंग शास्त्रींसमोर व्यक्त केली. ते म्हणाले होते, शास्त्रीजी, या विद्यापीठात विद्यार्थ्यांसाठी बेंचेस नाहीत. बेंचेसशिवाय इंग्रजी कसं काय शिकवायचं? का? कारण सतरंजीवर बसून शिकवायचं म्हणजे ती पाठशाळा होईल. पांडुरंग शास्त्री हसून म्हणाले, अहो, आपण विद्यार्थ्यांना शिकवणार का बेंचेसना? बेंचेसपेक्षा आपली पारंपरिक पाठशाळेची पद्धत अधिक चांगली. टेबल, बेंचेस या गोष्टींमुळे विद्यार्थी आणि गुरुजन यांच्यामध्ये बॅरियर्स निर्माण होतात. दोघांच्यात अंतर राखलं जातं. खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांना शिक्षण मिळायला हवं असेल तर हे अंतर मुळीच उपयोगाचं नाही. पाठशाळेत गुरुजी आणि विद्यार्थी यांच्यामधलं हे अंतर नाहीसं होतं. सुसंवाद साधला जातो. पर्यायानं विद्यार्थ्याची ग्रहण क्षमता वाढते. मग ते शिक्षण कोणत्याही भाषेतलं असो, भारतीय असो नाहीतर पाश्चात्य असो. चला जरा बोलत बसू विद्यार्थ्यांशी. दोघेही वर्गातच उच्चासनावर स्थानापन्न झाले. समोर बसलेल्या विद्यार्थ्यांना त्यांनी शिकवायला सुरुवात केली. देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.